तर नमस्कार मंडळी, मी राज परदेशी आजच्या स्वागत करतोय. आजचा आहे आपला गणपतीचा चौथा दिवस आणि आधी हा व्ह्यू बघा, कसला भारी. दररोज बघतो तरी असं वाटतं की काहीतरी नवीन आहे. <laughs> आणि इकडं आपले संकू आणि पणू रांगोळ्या काढतायत. चला मी आता चाललोय हार आणायला. आधी माझा बच्चा उई आलोय आता हार घ्यायला. ए इसको बड़ा कर.
तीन सौ का आएगा, तीन सौ का आएगा महंगा है।
है तीन सौ का आएगा. फिर वो गुलाब का कर बस.
गुलाब वाला नहीं
कर रे कर रे, होएगा देख कर कर होएगा देख कर.
तीन सौ आएगा,
क्या तुम लोग भी इतना भाव बढ़ा रहा है? तीन सौ रुपये एक दिन में जाएगा तो कैसे होएगा?
महंगा मिला है इसके लिए।
बना चल फिर. काय महागाई वाढली साली, तीनशे रुपयाला एक हार. तर काही आता घेतलेला आहे हार आणि जाऊन आता लगेच आरती करू.
तर संकू आता पनूला हार्मोनियम शिकवते मी आणलेला, तर तिने लगेच मामाला फोन लावलाय, पप्पा बघा मी हार्मोनियम वाजवते म्हणून.
ऐकला का मामा?
पोरगी शिकली, प्रगती झाली.
कसं आहे? अजून शिकवते थांब तिला. होईल घे, पहिलाच
जशी चुकते मध्ये.
आधी काही खपवायचे तर ते ताजे खपवले
दिवस आहे.
पप्पा बोलले शिकशील तर मग आणीन पेटी.
काल.
बोले ना पेटी आणीन तुला. हा.
हा लगेच झाली ती तयार त्याची आणायला.
कंपोस्ट पेटी बोलले ते, कंपोस्ट पेटी.
गाईज बघा संकुनी मस्त की रांगोळी काढली आज पण. तर आता सर्वजण जेवण बिवून आता आटपला आणि आता आम्ही सर्व बसलो होतो हावजी खेळायला.
त्याचा अंड बंड गोंडारला लागलाय.
ही आमची पाय नुसती रडतय.
कंटेंट क्रिएटर तू, कंटेंट आम्ही द्यायचा.
पाच दिवसाचा एक ब्लॉग बनवून
पनू जिंकल्यावर पैसे मला देशील ना? मी तुझे मांडीन पैसे, मग मी तुझे पैसे मांडीन.
तुझं किती मोठा होईल लोक.
काय नाही गंडवते, गंडवते नको.
नाही देणार त्याला, नाही देणार.
तर चला आता नववा डाव, नव नववा डाव चालू होतोय. तर बाप्पा हिला डाव नको लागू दे, मागच्या वेळी सगळे पैसे नेले तिने आमचे.
सहावर आठ.
बोल. ए चिठ्ठ्या आहे ना पिशवीत ठेवा आणि ते
अशा प्रकारे पहिला डाव गेलाय पप्पांना, तर दुसरा डाव गेलाय आईला.
गप. ह्यो व्हिडिओ करते वाटतं.
तुझ्या दोन्ही लेकीशी आतमध्ये झोपल्या तर तुम्हाला सांग दोन दोन चिट्ट्या घ्यायला नको.
दोन दोन चिठ्ठ्या खेळ पै डावाला पैसे कमी आहेत बाबू. दे हे घ्या घे. तीन आहेत आमचे.
मला एक चिठ्ठी भरपूर होते.
दे रे राज खेळ ना.
नको, बस झाली एक, हारते नाहीतरी मी.
तू डुबशील डुबशील अशाने एक एक चिठ्ठी.
डुबलोच आहे मागच्या वर्षी. मागच्या वर्षी एक डाव नाही लागला मला.
हा, भरले पैसे सगळे?
कुठं तेवढ्या डावांपैकी एक तीर लागला मला मागच्या वर्षी.
भरले का पैसे सगळे? राजने दिलेले पैसे
दिले मग सगळ्यात आधी मी दिलेत पैसे.
गेले. दहा वीस
पण सांग आईला तुमच्या, आमचे आहे तुझी नाही.
बरोबर आहे बोलते, कुठं काय चुकीचं बोलतोय
मग एक किती येत आहे पैशाला असून.
चाळीस झाले बरोबर.
नाही रे.
एक सारखं काही कमी फक्त.
हम्म.
गरीब माणूस आहे, आत्ता आत्ता धंदा चालू केलाय मी.
मग सटाकीन घालावं.
एकावर दोन, एकावर दोन.
काय?
एक डॉलर
त्याला पैसे गेले होते सगळे वसूल करायचे आहेत मला.
हे तुम्ही पैसे टाकले का रे?
मग कधीच पण उघड दिले ते.
कधी टाकले तुम्ही?
दिल टाकले त्याने.
पण इथं बघ ना,
पंचेचाळीस झाले.
नाही.
मग तेवढेच ना.
बघ ना.
मी नाही टाकले.
ए अंबाबाई.
हो राजा
राजा ललकारी अशी गे, हाक दिली साध मला दे. ओ राजा ललकारी अशी गे. ओ
लिरिक्स काढता याच्यात?
टाकलेत ना.
ओ
ते दिला मला
लेडीज आहे. कुंकवाचा माझा धनी बळवाघाच आलया, कुंकवाचा माझा धनी बळवाघाच आलया, भरलेल्या मोठवानी मन गेल भरून गेलया. कुंकवाचा माझा कुंकवाचा कसं आहे, कुंकवास असा ढिंग असं ढिंग टक टक असं
जमलं बरोबर आहे. त्याने प्रॅक्टिस नाही झाला.
माझा धनी बळवाघाच आलया, भरलेल्या मोठवानी मन भरून गेलया. कुंकवाचा माझा धनी बळवाघाच आलया, भरलेल्या मोठवानी मन भरून गेलया. ओढ फुलाला वाऱ्याची जशी गुण इशाऱ्याची, माझ्या सजनाला कळू दे, हाक दिली साध मला दे. ओ राजा ललकारी अशी गे, हाक दिली साध मला दे. ओ राजा ललकारी अशी गे. ओ
हा मस्त.
ओ सूर भेटला सुराला गान आलं तालावर. ओ सूर भेटला सुराला गान आलं तालावर.
गोड्या आनंदाच माझ्या हसू तुझ्या गालावर, भरजरीचा हिरवा शेला पांघरून नवा, भरजरीचा हिरवा शेला पांघरून नवा. शिवार हे सार उरू दे, हाक दिली साध मला दे, राजा ललकारी असू दे. ओ मनव हे घामाच त्याच बनतील मोती, घास देईल सुखाचा लय मायाळू ही माती.
टाक ना मोबाईल मध्ये. मोबाईल मध्ये काय ते लिरिक्स लिरिक्स टाक ना.
घामाच त्याच बनतील मोती, घास देईल सुखाचा लय मायाळू ही माती.
मला बोलायला काय दिलं?
न्याहारीच्या वक्ताला घडी बरही सव्याला, सावली ही संग मिळू दे, हाक दिली साध मला दे. ओ राजा ललकारी अशी घे, साध दिली हाक मला दे. ओ राजा ललकारी अशी घे.
पावली गो आई माझी कोणाला पावली, आयोरी गोरी लोक
नवस काय काय बोलू ग आई तुला, नवस काय काय बोलू आई तुला, नवस काय काय बोलू नवस
काय बोलू गो नमस्त काय काय
आई तुला, नवस काय काय
काय बोलू गो नमस्त काय काय बोलू.
ओ आई तुझा भगत निवडून आला, आई तुझा
बघत निवडून आला
आमदाराचा को खासदार झाला, आमदाराचा को खासदार झाला, फिरते मुंबई दिल्लीला ग, मुंबई दिल्लीला, फिरते मुंबई दिल्लीला ग, मुंबई दिल्लीला.
झाला.
आमचे पदरची आम्ही पिली, आमचे पदरची आम्ही पिली, आम्हाला नाही कोणी नवटक दिली ग, नाही कोणी नवटक दिली, आम्हाला नाही कोणी नवटक दिली, नाही कोणी नवटक दिली.
आमचे आवडीची आवडीची आमचे
आवडीची आमचे आवडीची आवडीची पिऊची तक्रारी वाची.
शी.
अरे गाण्याचा
बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवीतो माता. पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा जाणून हा परामर्श, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी ही गाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. तुझ सुख करता तुझ दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. नाव काढू नको तांदळाचे, केले मोदक लाल गव्हाचे, हाल ओळख साऱ्या जगाचे, तीन येतील कार्य सुखाचे. सेवा जाणून गोड मानूनी द्यावा आशीर्वाद आता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. तुझ सुख करता तुझ दुःख हरता, अवघ्या दिनाचा नाता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. पहा आली कशी आज वेळ, कसा खर्चाचा बसावा मेळ, गुळ फुटान खोबरन केळ, साऱ्या प्रसादाची केली वेळ. कर भक्षण करी रक्षण, तुझ पिता तुझ माता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. तुझ सुख करता तुझ दुःख हरता, अवघ्या दिनाचा नाता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. तुझ सुख करता तुझ दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. ला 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 ला. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. तुझ सुख करता तुझ दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. लागावे घराशी आली वाणी परतून, तयाची पत्नी होती शिलवान, तयासी नव्हते होती संतान, केला नवास म्हणून वाण्यान. पती पत्नीला झाली जाण, पती पत्नीला झाली जाण, कन्या ही झाली त्यास रूपवान. कलावती म्हणून कन्येचे नाव ठेविले त्याने आवडीचे.
ही प्रथा जाईन ही प्रथा जाईन योगी यांची ही प्रथा.
योगी यांची कथा जाईना. काय कसं आहे ना
कसं आहे बनवता स्टॉप कर ना.
नाही, इथं चालू वेगळे.
दोघांचीही.
दिली नवसाची त्यास आठवण, बोल पत्नीचे ऐसे ऐकून, दिलं उत्तर साधू वाण्यान.
लग्न
लग्न कन्येचे होत मानान, करीन पूजा मोठ्या थाटान, दूर कांचन नगरी धाडीला, वर एक वैश्यपुत्र ठरविला.
केले हो कन्यादान
बापान विवाह पार पडला थाटान, व्रत नवसाचे गेला विसरून, म्हणून रुष्ट झाले भगवान. जावयासह आला तो वाणी, करण्या धंदा आपला मानानी. नगर होते चंद्रकेतूचे, इथेच ग्रह फिरले दोघांचे. चंद्रकेतूच्या महालातून चोराने द्रव्य नेले चोरून. राजदूताने पाहिली चोरी, आला तो चोरवाण्याच्या दारी.
चोरीचे
द्रव्य ते ते टाकून पळाला चोर दूत पाहून. साधू वाण्यावरी आला काळ, देवानी केली तात्काळ.
दोघांचे कैद केले
कथा आहे
करता आणि करविता काय घडवितो आता, करता आणि करविता
तो आता काय घडवितो आता, काय घडवितो आता.
नारायणा.
ऐका सत्यनारायणाची कथा, ही ऐका सत्यनारायणाची कथा. लीलावती शरीरकडे आपुली. कुठं आहे? तुरु तुरु बोले तो तुरु तुरु चाले, निकासवाने अंग हलविले. ससा जाई पुढे निजाडा मागे दडे, ते कासवाने हळू पाहिले. वाटते थांबले न कोणाशी बोलले न, चालले लुटू लुटू पायी. ससा ससा रे ससा ससा ससा, त्याने कासवाची पैज लाविली. वेगे वेगे धावू मी डोंगरावर जाऊ, मी शर्यकडे आपुली. हिरवी हिरवी पाने नि पाखरांचे गाणे, ते पाहून ससा हरवला. खाई गाय चारा नि बांधी निवारा, तो हळूहळू येथे शेंदुरला. मिटले वेडे भोळे जुंजेते त्याचे डोळे, झाडाच्या सावलीत झोपे ससा. ससा रे ससा, त्याने कासवाची पैज लावी, ती पैज लावी.
बाय दमली ग माझी.
जिबरा दारूची बॉटल आणली त्याचं काय तर मेंटल सायको सायको केस
<laughs> किती किती ना किती नाचली, किती नाचली,
भाऊजीचे पैसे काय काय
जाम नाचलं.
जाम नाचलं.
ये पावती काय खेळताय?
मंदबदक मंदबदक.
हट.
ए खेळता काय डाव मांडलाय तो.
काय नाही, उचलले पैसे माझे, उचला आपल्याकडे पैसे.
नको जाऊ दे.
दमलं गाईज भरपूरच.
हा मग आता काय करायचा?
झोपाचा.
नाश्त्याला उठा आता काय तुम्ही किती
बंद करायचा, इथंच संपवायचा.
बंद करा.
तुम्ही कुठे आला उठा?
तर चला गाईच, आजचा ब्लॉग आपण
नाही नाश्ता होतो
संपूया इकडंच.
आणि व्हिडिओ जर आवडली तर
होतो रोज नाश्ता.
सबस्क्राईब करा आणि लाईक करा व्हिडिओला प्लीज.
तर चला बाय, राम राम, गणपती बाप्पा
तुम्ही याल
मोरया
मंगलमूर्ती
ये तुम्ही बारा वाजता
मोरया, जय
उदीर मागी सब तुझी बात आहे की.
तुम्ही झोपा.
जय.
काय नाश्त्याचं काय बेत आहे पण?